बघा शेतकरी मित्रांनो, न्यूट्रिशन आणि बुरशीनाशक बरोबर झाडामध्ये हार्मोनचा रोल पण खूप महत्त्वाचा राहणार आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Suryakant Pagare या व्हिडिओच्या माध्यमामधून सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण धानोरी, तालुका निफाड येथील टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहोत. तर आपले कांतीलाल दहे म्हणून शेतकरी, तर त्यांचा हा प्लॉट आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांकडे टोमॅटोचा प्लॉट असतो. ज्यावेळेस टमाट्याची लागवड केली जाते तर बऱ्याच शेतकऱ्यांचा विषय असतो का आम्ही फुटव्यासाठी न्यूट्रिशन जे आहे ते व्यवस्थित नियोजन केलं, त्याच्यानंतर फुटवा झाला, परंतु फुलकळी ज्यावेळेस लागायची स्टेज आली, फुलकळी पण लागली, त्याच्यानंतर फुलकळी लागल्यानंतर ती पाहिजे तशी त्या प्रमाणात सेट झाली नाही किंवा त्याची सेटिंग झाली नाही, कूज झाली, यासारख्या समस्या बऱ्याच शेतकऱ्यांना जाणवत असतात. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो, या सगळ्या गोष्टी करून हे जर असे प्रॉब्लेम जर येत असतील तर या गोष्टीला जे झाडामधले जे असतात हार्मोन्स म्हणतो आपण, तर हार्मोन्स बॅलन्स होणं खूप गरजेचं असतं. ज्यावेळेस काय होतं, झाडामध्ये हार्मोन्स इनबॅलन्स झाल्यामुळे देखील तुम्हाला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये झाडामध्ये पाहिजे तसा फुटवा येत नाही किंवा फुलकडी त्याचे सेटिंग होत नाही, कूज होती, यासारख्या समस्या जाणवत असतात. यावर पर्याय म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांच्या अनुभवातून तर विलबॉन्ड हे औषध एकदम चांगल्या पद्धतीने यासाठी काम करत आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या अनुभवातून असं आलेलं आहे का ज्यावेळेस सुरुवातीला याचा 15-20 दिवसाच्या आसपास ज्यावेळेस स्प्रे घेतला जातो, सुरुवातीला फुटव्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतं. त्याच्यानंतर साधारणतः 30-35 दिवसाला ज्यावेळेस तिचं फुलकळी वाढवणं, सेटिंग करणं हे सुद्धा महत्त्वाचा रोल असतो, जो की विलबॉन्ड करतं. असंच नियोजन करीत असताना आपले कांतीलाल दहे म्हणून शेतकरी आहे, त्यांनी या पिकाचं कशा प्रकारचं नियोजन केलं, व्यवस्थापन केलं, हे आपण त्यांच्याकडनं थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमामधून जाणून घेऊया. तर आपण सर्वप्रथम त्यांचं या व्हिडिओच्या माध्यमातून सहर्ष स्वागत करूया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
मी कांतीलाल दहे, धानोरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तर कोणती व्हरायटी टोमॅटोची आपली?
ही आर्यमान व्हरायटी.
बर बर. तर मला एक सांगा ना, तुम्ही सुरुवातीला फुटव्यासाठी कशा पद्धतीचे नियोजन काय केलं होतं बॉस?
मी टोमॅटो लावल्यानंतर फुटव्यासाठी आपण 10 ते 15 दिवसामध्ये एक बुरशीनाशक आणि त्याच्यामध्ये ही बॉन्डची पुडी आपण मारलेली.
त्यांना काय फायदा झाला?
त्यांना इतकं म्हणजे झाडाचा फुटवा वाढला.
तर दुसरा स्प्रे कधी घेतला तुम्ही?
दुसरा स्प्रे मी 38 दिवसी घेतला.
बर, त्याचे काय फायदे झाले तुम्हाला?
त्याच्यामध्ये जो वर आपला वरचा जो फुटवा होता, जो पेऱ्यामध्ये अंतर होता, तो सुद्धा कमी निघाला.
झाडाच्या ह्याच्यात आणि पेरा पण जवळ निघाला, फुटवा पण जादा निघाला आणि जादा निघाल्यामुळे त्याच्यामध्ये फुलकळीचं ॲव्हरेज वाढलं आणि फुलकळी सुद्धा भरपूर प्रमाण म्हणजे पूर्ण सेटच झाला पंजा.
बरोबर. बरोबर.
एवढी फुलकळी लागली, स्पंज निघाला ना, पुराचे पुरा सेट झाला तो.
म्हणजे आता तुम्हाला एकंदरीत काय परिस्थिती वाटते?
आता हे बघा, हे 35-36व्या दिवशी हा दिलेला स्प्रे, त्याच्यामुळे पूर्ण जो बंच आहे हा टमाट्याचा लागलेला हा पूर्ण सेट झाला आणि शिवाय एवढ्याच अंतरामध्ये निघाला तो.
म्हणजे हा. बरोबर.
त्याच्यामुळे आता हे स्प्रे गेल्यामुळे आणि त्याच्यामध्ये मी काय केलं, कॉम्बिनेशन डायमॉक्सा घेतलं, त्यांना आणखीन याच कंपनीचं घेतलं, त्यांना आणखीन मला रिझल्ट भेटला,
बरोबर. कोणत्या याच कंपनीचं घेतलं? बरोबर. बरोबर. म्हणजे तुम्हाला एकंदरीत असं का ही बंच बंच पूर्णपणे सेट झाली.
पूर्ण सेट झाली.
फुलकळीला अजून काय फायदा झाला असं? फुलकळी वाढली का?
फुलकळी मग वाढली ना, कमी अंतरामध्ये निघला ना तो पेरा.
बरोबर.
जेव्हा आपण हे झाडाचा समजा हा स्प्रे दिला नसता तर गॅप पडत चालला होता याच्यामध्ये फुटव्यामध्ये कांड्यात, आणि जेव्हा आता ज्या कांड्याचा गॅप पडायचा तो कमी झाला आणि त्याच्यात फुलकळी वाढत चालली दर गॅप मधून.
बरोबर. हम्म. बरोबर. आणि तुमच्याकडं तुमच्या टोमॅटोमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये आम्ही बघतो का शेतकऱ्यांचे फोन पण येतात का फुलकळीची कूज होती, म्हणजे ड्रॉप होतं बुवा असं. हा तुमच्याकडे प्रॉब्लेम आला का?
हा हा आपल्या याच्यात तुम्हाला इथं हे बाई स्पंज आपल्या समोर झाड आहे, तुम्हाला याच्यात एक कूच तरी दिसते का? एक सुद्धा कूच नाही दिसत.
हा.
हा पूर्ण पूर्ण 8चे 8 टोमॅटो शेड झालेले आहे त्याला, एक सुद्धा कूज नाही.
बरोबर. हम्म.
मस्त पाऊसही चालू होता, बुरबुरही चालू होती, पण काहीच नाही त्याचा, कारण की या बॉन्डमुळं एवढा फायदा आमचा नक्की झाला.
हा. आणि किती वर्षापासून तुम्ही या बॉन्डचा?
मी जवळ 5-6 वर्षापासून वापरतो हे औषध.
बरोबर.
बॉन्ड औषधे म्हणजे ही जादूची एक, फुटव्यापासून तर फुलकळीपर्यंत पूर्ण ही जादू म्हणजे जादूची, इतके भारी रिझल्ट हिचे का त्याचा विषयच नाही काही. आपल्या आपल्या भाषेमध्ये जादूची कांडी म्हणली तरी चालेल.
बघा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण हे सगळे पर्याय करतो, न्यूट्रिशन असेल किंवा तुमचं कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, फर्टिलायझर ॲप्लिकेशन असेल, हे सगळे करून पण ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या टोमॅटोमध्ये सेटिंग होत नसेल, फुलकळीची संख्या कमी असेल, फुटवा होत नसेल, तर याला कारणीभूत फक्त तुमच्या झाडामधले असलेले हार्मोन्स असतात. ही हार्मोन्स बॅलन्स करायला विलबॉन्ड एकदम चांगल्या पद्धतीने उत्तम प्रकारे काम करतं. ही हार्मोन्स बॅलन्स करून फुटवा काढणं, फुलकळी काढणं, सेटिंग करणं, कूज होत असेल तर कूज थांबवणं, यासारख्या कंडिशनला तुम्हाला विलबॉन्ड एकदम चांगल्या पद्धतीने आणि उत्तमरित्या काम करतोय. हे बरेच शेतकऱ्यांच्या अनुभवातून लक्षात आलेलं आहे. आपली कांतीलाल दही हे जवळजवळ 4 ते 5 वर्षापासून या विलबॉन्ड औषधाचा वापर करतात. ज्यानं काय होतं, तुमच्या झाडामधले असणारे जे हार्मोन्स म्हणतो आपण ते बॅलन्स होतात. हे बॅलन्स झाल्यामुळे तुम्हाला झाडामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये फुटवा असेल, त्याच्यानंतर फुलकळीची अवस्था असेल, त्याच्यानंतर फुलकळी सेट होणं यासारख्या अवस्थेत विलबॉन्ड एकदम चांगल्या पद्धतीने काम करतं.
आणि मला याच्यापेक्षा तुमच्या त्या साबणचा पण सुद्धा रिझल्ट खूप छान आला.
विलिकॉन.
विलिकॉन साबण. आपण तीच साबण वापरतो, 200 लिटरला फक्त 25 मिली. खूप छान रिझल्ट आहे तिचा पण.
बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पण टोमॅटोचं प्लॉट असेल किंवा भाजीपाला पीक असेल त्याच्यामध्ये विलबॉन्ड या औषधाचा अवश्य वापर करा आणि आपल्या टोमॅटो असेल भाजीपाला पिकाचं उत्पन्न वाढवा. धन्यवाद.
धन्यवाद.